दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीतर्फे पतसंस्थेच्या कारभाराबाबत निवेदन देण्यासाठी संस्थेच्या अध्यक्षा संध्या अरविंद तायडे व तत्कालीन अध्यक्ष अरविंद तायडे यांची भेट घेण्यासाठी पंधरा ते वीस सभासद गेले होते. मात्र यावेळी दोघेही संस्थेत उपस्थित नव्हते. यानंतर समितीने त्यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी उर्मटपणे तुमचे निवेदन एम डी म्हणजेच क्षितिज तायडे यांच्याकडे द्या असे उत्तर दिल्याचा आरोप समितीने केला. मात्र क्षितिज तायडे यांच्या विरोधात तक्रार होती, त्याचकडे निवेदन देणे योग्य नसल्याचे समितीच्या सदस्यांना वाटले. राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीने पतसंस्थेच्या जबाबदार अधिकाऱ्याकडे सदर निवेदन सादर केले. निवेदन देताना त्या ठिकाणी फोटो व्हिडिओ चित्रीकरणही करण्यात आले. याचवेळी राजलक्ष्मी सहकारी पतसंस्थेचे मुख्याधिकारी क्षितिज तायडे केबिनच्या बाहेर येऊन समितीच्या सदस्यावर गंभीर आरोप करत तुम्ही रेकी करत आहात असे म्हणत सर्व सभासदांना दरोडेखोर म्हणून संबोधले. तसेच अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून निवेदन देण्यासाठी गेलेल्या सर्व सदस्यांचा जाहीर अपमान केल्याचा आरोप समितीने केला आहे. ही संपूर्ण घटना पतसंस्थेच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्याचेही समितीने म्हटले आहे. भागधारक व सभासदांना अशा प्रकारे अपमान होणे ही अत्यंत खेदजनक बाब असल्याची तीव्र प्रतिक्रिया समितीने व्यक्त केली आहे. या घटनेच्या निषेधार्थ राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीचे अध्यक्ष नरेंद्र नामदेव लांजेवार यांनी अवधूतवाडी पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली. या तक्रारीच्या आधारे राजलक्ष्मी सहकारी पतसंस्थेचे मुख्याधिकारी क्षितिज तायडे यांच्यावर भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे बावन्न अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान या प्रकरणातील एफ आय आर ची प्रत मिळवण्यासाठी बुधवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीने काही पदाधिकारी अवधूतवाडी पोलीस स्टेशन येथे उपस्थित होते. एफ आय आर ची प्रत प्राप्त झाल्यानंतर समितीचे अध्यक्ष नरेंद्र नामदेव लांजेवार यांनी आपल्या प्रतिनिधींसमोर आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की सभासदांचा आवाज दाबण्याचा व त्यांचा अपमान करण्याचा प्रकार कोणत्याही परिस्थितीत सहन केला जाणार नाही. दोषींवर कठोर कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे. या घटनेमुळे राजलक्ष्मी सहकारी पतसंस्थेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून पुढील काळात या प्रकरणावर कायदेशीर व प्रशासकीय पातळीवर काय निर्णय होतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. maharashtra T V twenty four करिता अक्रम दिवाने, यवतमाळ.
अं, राजलक्ष्मी पीडित संघर्ष समितीचे सदा सभासद राजलक्ष्मीमध्ये अध्यक्षांना निवेदन देण्यासाठी सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी गेलो होतो. त्यावेळेस अध्यक्षांनी आमच्याशी भेट घेण्याचे टाळले. त्यामुळे आम्ही तेथील एक चोपडे नावाच्या कर्मचाऱ्याला आमचं निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये आम्ही निवेदन देऊन आम्ही परत निघालो होतो. तेवढ्या त्या रा राजलक्ष्मीचे कथित एम डी श्री क्षितिज तायडे यांनी कॅबिनमध्ये बाहेर येऊन आम्हाला दरोडेखोर म्हणून संबोधले. त्यामुळे आम्ही सर्वांनी पोलीस स्टेशन अवधूतवाडी पोलीस स्टेशनला येऊन त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. त्यांच्यावर आता तीनशे बावन्न कलम बी एन एस तीनशे बावन्न अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आणि आज रोजीला आम्ही त्याची एन सीची कॉपी वगैरे घेतली आणि ती यांना पु- पत्रकार मंडळींना पुरवण्याचे आहे. आणि या विषयावर आम्ही लवकरच दोन तीन दिवसामध्येच प्रेस कॉन्फरन्स घेत आहोत. त्यावेळी सगळ्या प्रेस रिपोर्टरना योग्य त्या डॉक्युमेंटसह माहिती पुरवली जाईल.